हे बघू शकता केक तुम्ही. मी हा केक बिस्किटापासूनच बनवला आहे आणि एकदम सोप्या पद्धतीने बनवला आहे. खूप छान झाला आहे, एकदम टेस्टी झालेला आहे. आणि हे फक्त तीस रुपयामध्ये मी हा केक बनवला आहे. चला मी रेसिपी दाखवते. इथं बघा, मी दोन हॅपी हॅपी दहा दहा वाले दोन बिस्किट घेतले आहेत. आता हे आपण ना फोडून घेऊया, कारण आता बरंच लहान मुलं लहान मुलं घरी असल्यामुळं ना सारखं काही ना काही मागत असतात. मग त्याच्यामुळंच मी हे केक केला होता आणि खूप छान लागतो. तुम्ही पण बनवून बघा, तुमच्या तुमच्या घरात लहान मुलं असतील तर, पण खरंच खूप मस्त लागतो. इथे बघा, तुम्ही दोन दहा दहा वाले बिस्किटचे पॅकेट घेतले आहेत आणि हे छान काढून घेतले. आणि याच्यामध्ये आपल्याला थोडंसं दूध टाकायचं आहे. अर्धा कप दूध टाकलं आहे मी, इथे बघू शक तुम्ही बघू शकता. आणि आता छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. दूध नॉर्मलच आहे. आता याला मिक्सरची वगैरे गरज नाही आहे आपल्याला, आपण असं चमच्याने पण करू शकतो. इथे बघा, आपलं दूध आणि बिस्किट व्यवस्थित मिक्स झालं आहे. तर आता आपण हे थोडं पाच ते दहा मिनिटांसाठी साईडला ठेवूया. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि Pratibha kitchenला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. इथे बघा, मी कुकर घेतला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आणि स्टँड ठेवला आहे. आता इथे बघा, आपण एक बटर पेपर घेतला आहे आणि एक काचाचा बाउल घेतला आहे. तुम्ही स्टीलच्या पातेल्यात किंवा छोटा डब्बा वगैरे असला तरी त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. आता इथं बटर पेपरला आपण छान तेल लावून घेऊया. तेल सगळीकडे व्यवस्थित लावायचं, म्हणजे केक सहज नि-, आपला निघेल. नाही तर कधी कधी काय होतो, पातेल्याला किंवा कोणताही डब्बा वगैरे घेतला असेल ना तर त्याला चिटकून बसतो. म्हणून बटर पेपर घ्या आणि त्याला छान तेल लावून व्यवस्थित ठेवून द्या साईडला थोडा वेळ, दोन तीन मिनिटासाठी. हे बॅटर आपलं आता याच्यामध्ये हे थोडंसं मिक्स करून घेऊ, ठेव-, घेऊया. फक्त पाच ते दहा मिनिटासाठी मी बॅटर ठेवलं होतं. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हॅपी हॅपीच बिस्किट घ्यायचे आहेत, मस्त होतं हॅपी हॅपी बिस्किटाचा केक. याच्यामध्ये मी दोन चम्मच पिठी साखर टाकली आहे. पिठी साखर, पिठी साखर टाकायलाच पाहिजे, थोडंसं नाही तर सपक होईल. नाही जर तुम्ही साखर नाही टाकली ना तर थोडंसं सपक होईल, आणि त्याच्यामुळे दोन चमचे एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे. ते आता हे मिक्स करून घेऊया व्यवस्थित. ते आपलं मिक्स करून झालेलं आहे. हे बघू शकता, सेम असंच बॅटर पाहिजे आपल्याला. आता इथं आपण हे बॅटर टाकून घेऊया. माझ्या रेसिपीज खूप सोप्या असतात, नक्की करून बघा आणि कशा, कशा वाटल्या नक्की सांगा. हे आता आपण सगळं बॅटर टाकून घेऊया याच्यामध्ये. आता खरंच मुलं आता घरी असल्यामुळे सारखं काही ना काही काही ना काही मागत असतात, म्हणून तुम्ही पण तुमच्या मुलांना करून बघा आणि रेसिपी कशी वाटली नक्की सांगा मला. हे बघ, आता थोडंसं ना आपण टॅप करून घेऊया, म्हणजे हा केक ना व्यवस्थित होईल.
इथं बघा मी कुकर ठेवला आहे. आता हे कुकर आधी पाच मिनिटं मी गरम करून घेतलं होतं आणि मग ते आपलं केकचं बॅटर मी त्याच्यामध्ये ठेवलं आहे आणि झाकून ठेवायचे. आपल्याला बरोबर तीस मिनिटं लागतात, तीस मिनिटात केक होऊन जातो. हे बघा केक शिजला का नाही मग आपल्याला चाकू इथे बघा जर चाकूला जर केक लागला असेल तर तर शिजला नाही समजायचा आणि चाकू एकदम प्लेन निघाला ना तर शिजला समजायचं. आता हे बघू शकता मी इथला बटर पेपर काढून घेतला आहे. आता हे आपण हे व्यवस्थित करून घेऊया. आता माझा लहान मुलगा असल्यामुळे ते सारखं केकला हात लावत होता, त्याला असं कधी कधी खाऊ वाटत होतं, पण ठीक आहे चला पटकन करूया. आता इथं बघा केक एका प्लेटीमध्ये ठेवला आहे मी. आता हे चॉकलेट सिरप मी घरीच बनवलं आहे. दोन दा दहावाल्या दोन कॅडबरी चॉकलेट घेतल्या होत्या, त्याच्यामध्ये दोन चम्मच दूध टाकलं आहे आणि थोडंसं गॅसवर ठेवलं होतं आणि ते छान पातळ करून घेतलं आहे. तर आपण आता हे चॉकलेट चॉकलेट सिरप मस्त त्याच्यावर टाकून घेऊया. खरंच मस्त झाला होता, खरंच खायला खूप भारी झाला होता, पण थोडासा छोटा झाला पण मस्त झाला होता. आता याच्यावर आपण थोडेसे काजू बदाम टाकूया. काजू बदाम नसले तरी चालतात, पण आता मी सहज टाकले छान दिसावं म्हणून. नसले तरी काही प्रॉब्लेम नाही, फक्त चॉकलेट पाहिजे आपल्याला. चॉकलेट म्हणजे छान केक होतो, चॉकलेट केक म्हणून चॉकलेटची गरज आहेच. काजू बदाम बदाम नसले तरी चालतात. आता हे बघा केक एकदम सॉफ्ट झालेला आहे. मी तुम्हाला कट करून सुद्धा दाखवते, हे बघू शकता तुम्ही. आणि दिसायला पण मस्त दिसतोय, वाटत नाही की हा बिस्किटापासून बनवला आहे. Pratibha kitchenला लाईक करा, शेअर करा, फॉलो करायला विसरू नका. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay bye.